चौक भरणी कथा. प्राचीन काळी एक राजा होता. तो धर्मपरायण होता, पण त्याच्या राज्यात लोक पूजा अर्चा करत असूनही त्यांचे काम सफल होत नसे. यामुळे लोक दुःखी झाले. एकदा राज्यात एक ऋषी आले. त्यांनी विचारले, तुम्ही पूजा करता, व्रत करता, पण तरीही फळ का मिळत नाही? लोक म्हणाले, गुरुजी, आम्ही श्रद्धेने सर्व करतो, पण यश मिळत नाही. तेव्हा ऋषींनी सांगितले, तुम्ही पूजा करता पण देवतेला आसन देत नाही. देवतेच्या आगमनासाठी चौक भरावा लागतो. चौक म्हणजे देवतेचे आसन आणि प्रवेशद्वार आहे. जिथे चौक नसतो तिथे देवता अवतरत नाही. हे ऐकून लोकांनी स्वच्छ भूमी केली. त्यावर गोमय, गेरू, भुकटी घालून सुंदर चौक भरला. अष्टदल कमळ, स्वस्तिक, सूर्यचंद्र, मंगल चिन्हे काढली. चौक भरून देवीचे आवाहन केले. देवी प्रसन्न होऊन म्हणाली, आजपासून जो भक्त चौक भरून पूजा करील त्याची पूजा सफल होईल. त्याला आरोग्य, सुखसमृद्धी, संतान सौख्य, धनधान्य यांचे वरदान मिळेल. त्या दिवसापासून लोकांनी चौक भरण्याची प्रथा सुरू केली. त्यामुळे त्यांच्या घरात शांती, सुखसमृद्धी नांदू लागली. चौक भरण्याचे महत्त्व. चौक म्हणजे देवतेचे आसन. चौक न भरल्यास पूजा अपूर्ण राहते. चौक भरल्याने पूजा पूर्णत्वाला जाते. देवी देवता प्रसन्न होऊन घरातील संकटे दूर करतात. मंत्र, शुभवाक्य. कथा पूर्ण झाल्यावर स्त्रिया म्हणतात, चौक भरला, चौक उजळला, देवी आली, सुखसमृद्धी आणली. चौक भरणाऱ्याला पुण्य लाभो, घरात मंगल कार्य घडो. ही आहे चौक भरणीची संपूर्ण व्रतकथा, जी परंपरेने सांगितली जाते. चौक भरणी पूजेचा विधी. एक. तयारी. पूजा करण्याची जागा स्वच्छ धुवून घ्यावी. गोमूत्र गोमय प्राण्यात मिसळून भूमी लिपावी. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून चौक भरावा. दोन. चौक भरणे. गेरू तांबडा रंग, भुकटी पांढरा रंग, हळद कुंकू वापरावे. चौक साधारण चौकोनी आकाराचा असतो. मध्यभागी अष्टदल कमळ, स्वस्तिक, सूर्यचंद्र, मंगलबिंदू काढतात. चौक भरून देवीचे आवाहन करावे. आसनम समर्पयामी असे म्हणत देवतेस आसन देण्याची भावना ठेवावी. चार. पूजा. चौकावर मूर्ती, कलश, सूप, नारळ, गौरी किंवा गणपती यांची स्थापना करावी. नंतर नियमित पूजा, कथावाचन, आरती व नैवेद्य अर्पण करावा.